नमस्कार, जय श्रीराम. आज आपण एका सुंदर क्रिस्टल विषयी जाणून घेणार आहोत. हेमेटाईट, ग्राउंडिंग स्टोन असं देखील याला ओळखलं जातं. ग्राउंडिंग स्टोन हे आपल्या शरीरातील मूलाधार चक्र संतुलित करण्यासाठी खूप मदत करतं. आत्मविश्वास वाढणं, स्थैर्य प्राप्त करणं यासाठी हेमेटाईटचा वापर सहजतेने केला जातो. हेमेटाईटमध्ये आयर्न कंटेंट जास्त असल्यामुळे रक्तावर देखील याचा खूप चांगला परिणाम होतो. आपल्या शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी, बीपी मधील चढ उतार कमी करण्यासाठी, त्याचप्रमाणे रक्ताभिसरणाची क्रिया नीट व्हावी यासाठी देखील हेमेटाईटचा वापर बरेच वेळेला सांगण्यात येतो आणि त्याचा खूप चांगला उपयोग झालेला देखील दिसून आलेला आहे. तसेच वेदना कमी करणे, निद्रानाश असेल तर त्यासाठी देखील हेमेटाईटचा वापर केला जातो. हेमेटाईट हे जसं मूलाधार चक्रावर काम करतं, म्हणजेच आपल्याला जीवनात स्थैर्य आणण्यासाठी खूप उपयोगी ठरतं. आत्मविश्वास वाढणं, आपल्यातील शक्ती वाढणं, ऊर्जा निर्माण करणं, तसेच अनेक नकारात्मक गोष्टी कमी करण्यासाठी, चिंता, मनस्ताप हे कमी करण्यासाठी हेमेटाईटची खूप मदत होते. हे आपल्या जीवनातील सौंदर्य वाढवणारं आणि आपल्याला ताकद देणारं असं क्रिस्टल आहे.